आज मी पहिल्यांदा गेले 25-30 वर्षे समाजकारण राजकारण करत असताना विधायक दृष्टिकोन घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. याची नोंद घेऊन आदरणीय दादांनी पहिल्यांदाच प्रास्ताविकात सांगितलेलं आहे की आमची ओळख, जी ओळख माझी त्यांनी सांगितली आहे त्या ओळखीच्या अनुषंगानं आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या विरोधात तरी मी 2 वेळा vidhansabha निवडून असले तरी विकासाचा दृष्टिकोन घेऊन सक्षम असा चंदगड विधानसभेचा विकास करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शिवाजीराव पाटील साहेब आज काम करतायत. आणि त्यांनी मला विनंती केली की ह्या निवडणुकीमध्ये किंवा भविष्यात आपण सगळे एकत्र राहून चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास, सार्वजनिक सामाजिक विधायक दृष्टिकोन ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची इच्छा हीच डोळ्यासमोर ठेवून आम्ही एकत्र होऊन काम करूया ही त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि त्यांनी दिलेल्या विनंतीनुसार आदरणीय महाराष्ट्राचे फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी मला काल भेट घालून दिली. आदरणीय दादांनी मला सांगितले की तुम्ही उद्या सकाळी प्रवेश करायला या. पहिल्यांदा मी आमच्या सर्व चंदगड vidhansabha मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आदरणीय ChandrakantDadaPatil साहेब आणि शिवाजीराव पाटील साहेब आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांचं आम्हाला या भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश दिल्याबद्दल आमच्या सर्व चंदगड vidhansabha मतदारसंघातील आमच्या कार्यकर्त्यांच्याकडून मनापासून मी आभार मानतो.